Hello guys, welcome back to my vlog. So आजचा विषय आहे मी माझ्या बाळाची नखे कसे कापते. तर तुम्ही म्हणाल हा विषय हा काय विषय निवडला आहे गीतांजली, तू बाळाची नखे कसे कापते? तर हो, एका आईसाठी हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि तो एका आईलाच कळणार. सो माझे एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करते. मी Delivery नंतर घरी आले तेव्हा पहिलं काम जे केलं असेल ते मी माझ्या बाळासाठी बेबी नेल ट्रिमर हे ऑर्डर केलं. मी आजवर कधीही नेल कटरने माझ्या बाळाची नखे कापली नाही, कारण माझी हिंमतच झाली नाही. बाळाची स्किन एकदम नाजूक असते, नखे पण खूपच स्मूथ असतात आणि भीती वाटते ते नेल कटर यूज करायला, छोटंसुद्धा नेल कटर यूज करायला. ट्रिमर आहे ज्यामध्ये पॅड्स दिलेले असतात काही, तर ते बाळाच्या एजप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्या इथे एल ई डी लाईटसुद्धा आहे बारीक दिसण्यासाठी आणि इथे कंट्रोल आहे ज्याने तुम्ही स्पीड फास्ट किंवा स्लो करू शकता. यापैकी मी माझ्या बाळाला ब्ल्यू सध्या वापरत आहे कारण ती अकरा महिन्याची आहे. अशा प्रकारे हे अटॅच करून तुम्ही अगदी सॉफ्टली बाळाच्या बोटांवरून फिरवू शकता. तर हे मी व्हिडिओमध्ये दाखवलंही आहे. तुमचे बाळ अगदी खेळतही असेल तरी तुम्ही हे वापरू शकता, झोपले तरी वापरू शकता. याने बाळाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही.
इथे मी माझ्या बाळाच्या पायाचं बोटाचं नख कसे कापले ते दाखवणार आहे. बघा, अंगठ्याचे नख वाढलेले आहे.
माझी विश्वा झोपलेली असताना मी तिच्या बोटांची नखे ट्रिम केली, कारण जागी असल्यावर मला जमत नाही, कारण ती पायाची खूप हालचाल करते. अशा पद्धतीने एकदम अलगद आपण फिरवायचं आहे नखांवरून. जर चुकीने बाळाच्या त्वचेलाही ट्रिमर टच झाले तरी काहीही इजा होत नाही.
युजफुल आहे ना? आणि तुम्ही म्हणाल महाग असेल तर नाही, अगदी अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवरून खरेदी करू शकता. महागही उपलब्ध आहे, पण हे नेल ट्रिमर मी गेल्या अकरा महिन्यांपासून यूज करते. माझे बाळ आता अकरा महिन्याची होईल ऑलमोस्ट, मी तेव्हापासून यूज करत आहे. फक्त मी सेल चेंज क केले जेव्हा गरज वाटली तेव्हा. हे रिव्ह्यूज जे तुम्हाला देत आहे ते अजिबात पेड नाही, ऑनेस्ट रिव्ह्यूज आहे. सो बेबी नेल ट्रिमरची ॲफिलिएट लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सहजरित्या ऑर्डर करू शकता. सो अशाच रिअल प्रोडक्टसाठी, ऑनेस्ट रिव्ह्यूसाठी तुम्ही मला फॉलो नक्की करा आणि युजफुल वाटलं तर शेअर नक्की करा. Thank you so much for watching.